बाबा नमस्कार, काय नाव?
नमस्कार. सयाजी पांडुरंग खरात.
हवा कोणाची, आमदार कोण हवा?
हवा आता इथे ह्या गावामध्ये सर्व पक्षाची लोक आहेत. आमच्या गावात पार मनसेपासून, भाजपपासून, शरद पवार गट, राष्ट्रवादी गट, शिवसेना दोन, इतके पक्ष आहेत. त्याच्यात नेमकी गाव एकवटून हवा केली तर ती हवा.
तालुक्यामध्ये, गावामध्ये कोणाच्या बाजूने जास्त कल आहे
आता सध्या वळीस वळसे पाटलांच्याच बाजूने कल आहे ना
सध्या, म्हणजे निवडणुकीच्या आधी
आ- आधी नंतर लोक काय ठरवतात काय नाही काय सांगता येतं लोकांच्या मनाचं.
काय कोणाला आमदार करायला हवा?
हो, वळसे पाटील ठीक आहे ना.
वळसे पाटील ठीक आहे.
हा,
दादा तुम्हाला काय वाटतं?
दिलीप पाटील
वळसे पाटीलच असं काय सगळे ठरवून बसले काय?
नाही ठरायचं का साहेबांचे काम आहे तिथं पहिल्यापासून आम्ही साहेबाला मानणारे माणसं आहे.
ठरवून ठरवायचं काय?
वळसे पाटलांचं कार्य बोलतोय.
हा, कार्य बोलते.
दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. चंद्रकांत नारायण भागवत.
हवा कोणाची, आमदार कोण हवा?
दिलीपराव वळसे पाटील साहेब.
अरे सगळे वळसे पाटीलच म्हणतायत, बाकीच्यांची काय कोणाची नावं घेत नाही.
नाही नाही, आम्ही कार्यकर्ते, अहो आम्ही कार्यकर्ते वळसे पाटलांचे एकोणीसशे नव्वद सालापासून.
असे वळसे पाटलांचेच फॅन आहेत.
हा,
आता चर्चा अशी खाजगीत कुजबूज होते की यावेळेला आंबेगावमध्ये बदल होणार.
कदापि नाही होणार.
बदल होणार?
जोपर्यंत वळसे पाटील आहेत ना तोपर्यंत नाही बदल होणार, नाही होणार.
बदल नाही होणार? बाबा नमस्कार, आमदार कोण पाहिजे?
नमस्कार. आमदार तर आता आहे तेच आहेत ना.
पुन्हा तेच ठेवायचे का बदल पाहिजे?
नाही, बदल तर नाही पाहिजे, बदल कशाला होईल?
बदल नको, म्हणजे वळसे पाटीलच पाहिजे.
हो,
का बरं वळसे पाटीलच पुन्हा पाहिजेत?
काय काम चांगले आहे त्यांचं, नेतृत्व चांगले आहे तालुक्यात.
काम चांगलं आहे, नेतृत्व चांगलं आहे. बाबा नमस्कार, काय नाव?
नमस्कार. कंटू पाटील की आमोंडी.
गाव आमोंडी. इकडे कोणाची हवा, आमदार कोण हवा?
हवा कोणाची सांगता यायची नाही, पण आमदार वळसे पाटीलच असतो.
म्हणजे हवा कोणाची माहित नाही, आमदार वळसे पाटीलच पाहिजे.
माहीत नाही म्हणजे कोणी कल आहे, आता जनतेचा कल आहे हा. हा आपला कोणता काही याचा कल नाही, कारण मागं बी असं झालं वळसे याच्या कॉलेजच्या टायमाला झालं एक आणि झालं दुसरं. त्या पद्धतीने आता नक्की काय आहे हे सांगता यायची नाही हवा ना.
आमदार कोण पाहिजे?
ते हां, आमदार तर वळसे पाटीलच पाहिजे परत ते.
वळसे पाटीलच पुन्हा का पाहिजेत?
हो, पुन्हा पाहिजे म्हणजे कामं याच्याच्या असून सर्वांच्या मर्जीतून चालतात ते सर्व गोष्टी, समाजाला घेऊन चालतात ते.
लोक असं म्हणतात वळसे पाटलांची भेट होत नाही, सर्वसामान्य माणसाला भेटता येत नाही.
आणि भेटायला येतात ते, भेटायला जे ज्यांना काम पडते ती भेटायला जातातच ते.
मग विरोधक खोटी टीका करतात.
आणि नसले नाही भेट झाली तरी कामं करतात ते. भेट व्हावं असे हे सगळे हे नाही, पण कामं होतात हे दिसतंय आम्हाला ना.
तुमच्या गावामध्ये कुठली विकासाची कामं मार्गी लागली?
आमच्या गावात पुलाचं काम त्यांनी एक नंबरचं केलेले आहे, धरणाची कामं झाली त्यांच्या काळामध्ये. आणि आता रोडची कामं ते पंचवार्षिकला प्रत्येक टायमाला होतात. जी मागणी करतो ती आमची पुरी करतात ते.
पवार साहेबांना सोडल्याचा काय फटका बसेल?
त्याचा काय अंदाज आता ते वरचं राजकारण आहे, ते आपल्या सर्वसामान्याला काय कळणार आहे?
तालुक्यामध्ये काय फरक होईल का?
हां, तालुक्यात नाही बरोबर होऊ शकत.
मतांवर काही परिणाम नाही व्हायचा,
होईल थोडंफार इकडे तिकडे, पण नाही जास्त नाही होणार त्यांचा. शेवटी पराभव नाही होणार.
पराभव नाही होणार, तुम्हाला खात्री?
हा, खात्री आहे. टक्केवारी कमी होऊ शकेल पण ते पराभव नाही होणार.
हा, म्हणजे मताचा टक्का घसरेल पण विजय वळसे पाटील होते.
हा, वळसे पाटील.
बाबा नमस्कार.
हां, नमस्कार.
कुठलं गाव?
आमोंडी.
आमोंडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
हां. हां.
इकडे हवा कोणाची, आमदार कोण हवा?
आमच्याकडं आमदार दिलीप वळसे पाटील.
दिलीप वळसे पाटील.
हो.
का बरं वळसे पाटीलच?
पूर्वीपासून आमच्याकडं बहुतेक कामं त्यांनी केलेली आहेत.
वळसे साहेबांनी कामं केलीत, आता त्यांचे शिष्य पण म्हणतायत मला आमदार व्हायचं,
हो. हां.
त्यांचे शिष्य म्हणतायत मला आमदार व्हायचं.
आता समाजाचा कौलावरती आहे ते अवलंबून मग.
तर तुमच्या गावचा कौल कोणाच्या पाठीशी?
हा, आमचा तर असा कौल आहे.
साहेबांच्या पाठीशी.
हां.
आता इथं बसलेल्या मंडळींचा कौल कोणाच्या बाजूने?
हां, आता हे सर्वांचं मत कसं सांगणार आपण?
तुमचा एक अंदाज असेल ना, गावामध्ये वारं कोणाचं आहे?
हा. हा, वारं तर आहे तेच आहे.
वळसे साहेबांचं.
हां.
मग तर साहेबांचे शिष्य कोण माहिती आहे वळसे पाटलांचे?
हां,
देवदत्त निकम
नाही सांगता येत एवढं.
माहित नाही.
नाही.
सुरेश भोर माहीतच नाही.
नाही. नाही.
फक्त वळसे पाटीलच माहिती.
हम्म.
पुन्हा आमदार वळसे पाटलांनाच करायचं.
हम्म.
बाबा नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
आमुंडी.
काय म्हणतोय पाऊस?
पाऊस अगदी आता उघड दाबलेली आहे
धरणामध्ये पाणी, डिंब्याचं पाणी पळून द्यायचं का?
भरपूर. हा हा जाऊ द्या.
खाली पाणी नेऊन द्यायचं?
नाही नाही, त्याला विरोध आहे.
विरोध आहे.
हा.
मग आंबेगाव तालुक्याची हवा कोणाला? हवा कोणाची आणि आमदार कोण होणार?
नाही, आमदार आता एक आहे, विचार केला तर आपण पहिल्यापासून आलेले कोणला श शरद पवाराच्या मागे आणि शरद पवाराच्याच मागे आजपर्यंत आहे आम्ही. कोणी जरी उभा राहिला.
मग आता विधानसभेला दिलीप वळसे पाटील की बदल?
नाही नाही, निकम.
अच्छा, निकम यांना वळसे पाटलांना साथ नाही.
नाही नाही, सातवती, पण त्यांनी जरा जागा अशी बदलली थोडी, त्याच्यामुळं.
वळसे पाटलांनी जागा का बदलली असं माहिती काय?
नाही नाही, काय सांग.
ते असं म्हणतायत की डिंब्याचं पाणी रोहित पवार खाली पळवणार होते, ते पाणी आंबेगाव तालुक्याला शाबूत राहावं म्हणून मी एकनाथ शिंदे यांच्या सोबत गेलो.
हा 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 राव हा, मग आता ते जे पाणी आहे पळवण्याचा तो प्रश्न नाही, बोगदा काढण्याचा प्रश्न होता, त्याच्यामुळून त्याच्यामुळं पाणी गेले. हा वळसे पाटील बोगदा काढणार होता. मग तो
आमदार कोण पाहिजे, देवदत्त निकम की वळसे पाटील?
नाही, आज जर जरूर आहे ना तर वळसे पाटलाची आम्हाला.
वळसे पाटलांची गरज आहे.
हा, आज
वळसे पाटलांनी तालुक्यासाठी काय केलं?
लई कामं केली.
तुम्ही आता म्हणाले देवदत्त निकम आमदार पाहिजे.
नाही, कसा याच्या अशामुळं वयामान, आणि आता तो पहिलाच मानला होता का मी आता उभा राहणार नाही, त्याच्यामुळे नव्याला चानस द्यायची.
मग आता वळसे पाटील का देवदत्त निकम?
नाही, वळसे पाटील.
अच्छा, वळसे पाटीलच.
हा,
पवार साहेबांना सोडल्याचा काय फटका?
नाही ना, आपल्याला काय बसणार आहे त्याचा? पवार साहेबांना सोडण्याचा काय फटका बसणार आहे?
म्हणजे वळसे पाटील तुमचे शरद पवार.
हा,
वळसे पाटील विजय होतील?
तो मोरचा प्रश्न आहे.
तुम्हाला काय वाटतं,
नाही, मी काय आज सांगू शकत नाही.
विजय व्हायला पाहिजे का नाही व्हायला पाहिजे?
नाही व्हायला पाहिजे, पण तो मोरचा जनतेचा प्रश्न आहे, हा आपला वैयक्तिक नाही.
तुमचा कल कोणाच्या बाजूने?
कोणचा?
तुमचा
माझा कल मस वळसे पाटलाच्या बाजूने आज आहे, पण उद्याच नाही सांगता येणार साहेब.
म्हणजे तुमचं असं काय डळमळीत धोरण आहे?
दळमळी धोरणाचा विषय घेऊ नका. आज कसं आहे, आज मी म्हणतोय, पण उद्या काय होईन ते नाही सांगता येत.
तुमचा स्वतःवर भरोसा नाही?
नाही नाही,
स्वतःवर भरोसा नाही.
स्वतः भरवसा मस आहे, पण मागचा भरवसा नाही.
तुम्ही कोणासोबत?
हा, मी वळसे पाटलासोबत.
तुम्ही कोणासोबत? ठाम आमदार झाले पाहिजे वळसे पाटीलच.
हा हा.
तुमचं नाव काय?
माझं नाव रघुनाथ सीताराम फलके. माझे हा हा आमोंडी.
माजी सरपंच आंबोंडी. हवा कोणाची, आमदार कोण हवा?
वळसे पाटील पाहिजे.